नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, आजपासून आमची गावची यात्रा सुरू होणार आहे. म्हणजेच जी रेणुका माता जी देवी आहे त्या देवीचीच यात्रा सुरू होणार आहे. मग आम्ही काय करणार आहे, आता सकाळी 10 वाजता, म्हणजे आता 8:45 वाजलेले आहेत, म्हणजे 10 वाजता मी, माझी आई आणि माझा दादा आम्ही तिघं मिळून इथं यात्रेला जाणार आहे. मित्रांनो, गावची यात्रा कशी असते हेच तुम्हाला मी इथं दाखवतो. म्हणजे किती मंदिरं आहेत आणि मेन मंदिर म्हणजे रेणुका मातेचं मंदिर देखील मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. मग यात्रा म्हटलं की आमच्या घरात कसं आनंदाचं वातावरण असतं. मग चला तर ब्लॉगला स्टार्ट करूया आणि आमची गावची यात्रा कशी आहे आणि दिवसभरात काय होतंय हे मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवतो.
यात्रेमधून साईच्या आजीने साईला दोन खेळणी आणलेले आहेत, एक डंपर आणि एक JCB आणलेला आहे.
मित्रांनो, दादा पण इथं आवरलेला आहे आणि तिकडं आई आवरत आहे आणि आमच्या तिघांचं पण आवरून झाल्यानंतर आम्ही जाणार आहे यल्लामाची यात्रा, म्हणजे रेणुका माता जी आहे तिची यात्रा बघण्यासाठी किंवा पूजा करण्यासाठी जाणार आहे. दादा, जाऊया काय बरे मग?
हो, जाऊया ना. यात्रा भरलेली आहे आपल्या कुपवाडची, त्यामुळे आपल्याला जायला पाहिजे. दर्शन तेन घेऊया आपण.
ठीक आहे, चालते, चला मग. या आई, तुझं आवरलं काय ग?
होय, आवरली.
आवरलं ना? चला मग.
काडी घेतली, साखर घेतली. देवाला.
आम्हाला घ्यायची होती केळी, कारण आम्ही देवीची पूजा करणार होतो, त्यासाठी आम्हाला केळी लागणार होती, म्हणून आई थोडा वेळ इथं केळी घेण्यासाठी थांबली होती. मित्रांनो, आम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर अजिबात गर्दी नव्हती, कारण सकाळ होती, 10 वाजलेले आहेत. काही दुकानं उघडी होती आणि काही दुकानं बंद होती, पण खेळण्याची दुकानं खूप आलतेत. मित्रांनो, आम्ही काहीतरी नंतर खरेदी करणार आहे. आधी आम्ही जाऊन देवाचं दर्शन घेणार आहे, काही मंदिरांची पूजा करणार आहे. चला तर मग आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. आम्ही इथं आज काही जास्त खरेदी करणार नाही. आम्ही उद्या संध्याकाळी येणार आहे सर्व फॅमिली मिळून आणि मग इथं शॉपिंग करणार आहे. आपण आता मंदिराच्या कमानीजवळ आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकाल डाव्या बाजूने सलग 5 मंदिर आहेत. तुम्ही बघू शकाल आत जात असताना आजूबाजूला नारळ, अगरबत्ती, त्याचबरोबर आईला लागणारे जी साडी असते ती साडी इथं विकत बसणारी व्यक्ती तुम्हाला दिसत असतील. आजूबाजूला काही खेळणी घेऊन देखील बसलेले आहेत. असं हे जत्रेचं वातावरण असतं. आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बरोबर समोर आहे आता माझ्या मंदिर आहे.
मित्रांनो, फायनली आपण श्री रेणुका देवी मंदिर कुपवाड येथे पोहोचलेलो आहोत आणि हे बघा मंदिर किती छान सजवलेलं आहे. त्याचबरोबर समोर रांगोळी देखील छान काढलेली आहे. इथे रेणुका माता मंदिर आहे, त्याचा जो कळस आहे त्या कळसावर थोडीशी फुलं, त्याचबरोबर इथं सजावट करत आहेत. मी खूप आनंदी होतो. चला तर मग आतून दर्शन घ्यायचं म्हणून मी पुढं पायी चालत गेलो आणि लाईनीत थांबलो.
खरंच मंदिरात येऊन खूप प्रसन्न वाटत होतं. मंदिराच्या बरोबर समोर ही सुंदर अशी तुळस आहे. आतमध्ये भाविकांची खूप गर्दी झालती. देवीचं दर्शन घेण्यासाठी मी खूप आतुर झालतो आणि हळूहळू गर्दी कमी होत होती आणि मी पुढे जात होतो. अखेर देवीचं दर्शन इथं मला भेटलं आहे आणि तुम्हीही दर्शन करून घ्या. आईचं दर्शन झाल्यानंतर मी कपाळाला भंडारा लावून घेतला. चला, दर्शन वगैरे सगळं झालं आहे. आता छानपैकी प्रदक्षिणा घालू. त्याचबरोबर इथं नंदी आहेत, त्यांना पाया पडून पुढे जाऊया. मित्रांनो, समोर आई इथं नारळ फोडत आहे आणि अर्धा नारळ प्रसाद म्हणून तिनं आईनं घेतलेला आहे. त्यानंतर आम्ही देवीचे पालखीचे दर्शन घेतले. तिथं आम्ही नमस्कार केला. त्याचबरोबर इथं रेणुका मातेची मूर्ती देखील आहे, तिला देखील आम्ही नमस्कार केला आणि आम्ही पुढे गेलो. इथे बघा, गजरेवाला पण बसलेला आहे. त्याचबरोबर आम्ही ऋषीमुनींच्या मंदिरामध्ये गेलो. तिथं धूप चढवला, त्याचबरोबर अगरबत्ती देखील लावली. आई इथं वटवृक्षाला पूजत होती. त्यानंतर आम्ही गेलो ह्या ऋषीमुनींच्या मंदिरामध्ये. मित्रांनो, खूप जुनं असं हे ऋषीमुनींचं मंदिर आहे आणि तिथे आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकाल, इथं समोर तुमच्या आहेत ऋषीमुनी. थोडीशी आतमध्ये प्रकाश नसल्यामुळे त्यांचा तुम्हाला मुखदर्शन इथं झालेलं नाही आहे. घरी परत जात असताना आम्हाला इथं ABCDचे चार्ट, फळांचे चार्ट दिसले. आम्ही साईला शिकवण्यासाठी ते चार्ट विकत घेतले. आईला घ्यायची होती एक लहान छोटीशी पर्स आणि आम्ही इथे स्टॉलला गेलो, पण आईला जशी पाहिजे होती तशी मिळत नव्हती. तिला पाहिजे होती ब्लॅक कलरची छोटीशी पर्स. मग आम्ही खूप सारे स्टॉल्स बघितले, पण आम्हाला ते कुठंच भेटलं नाही. मग एक छोटासा स्टॉल आम्ही बघितला, तिथं आईला तिची पर्स मिळाली. मग आम्ही ती घेतली. चला, आता देवाचं दर्शन झालं. जाता जाता हे छानसे स्टॉल बघत आता घरी जाऊया, कारण आता खूप वेळ झालेला आहे आणि आई पण खूप थकलेली आहे. दादा म्हणला काहीतरी आपण इथं खाऊन जाऊया, पण मी म्हणलो नको, दुपारचं नको खायला.
देवदर्शन खूप चांगलं झालेलं आहे. आम्ही घरी रिटर्न आलेलो आहे. पण मित्रांनो, काही दुकानं बंद होती आणि गर्दी पण नव्हती. संध्याकाळी बघायला खूप छान असते, त्यामुळं दादा आणि मी संध्याकाळी जाणार आहे इथं यात्रेला परत एकदा आणि परत एकदा जाऊन सर्व आनंद लुटणार आहे, कारण आता खूप गर्दी पण असते आणि झोपाळे वगैरे खेळायला पण खूप मजा येते. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि साई बघा इथं दूध पित आहे. पडशील की रे खाली पिल्या, खाली पडशील. हा, बस बस, रिलॅक्स मध्ये बस. अरे बाळा, पडशील बाबा इकडे, किती खाली पडशील इकडे खाली. इकडे ये माझ्याकडे. येणार आहेस का नाही? शीच्या कट्ट्याला इथं धक्का मारा लागला. अरे पडलं बिडलं तर काय करणार आहे बाळा? तू ये बरं इकडं, ये आधी. बघा, इथं साई हेलिकॉप्टर मध्ये बसलेला आहे. काकानं एक हेलिकॉप्टर तयार केलेला आहे आणि त्याच्यावर हा बसलेला आहे साई. पप्पा बघा, साई हेलिकॉप्टर मध्ये बसलाय. हे गाडी हेलिकॉप्टर होय का नाही साई?
काय पे. <laughs> जत्रेमधून मी हे 3 चार्ट घेतलेले आहे साईसाठी. तुम्ही पहिल्या चार्टमध्ये बघू शकाल मराठी अक्षर आहेत, त्याचबरोबर इथं आहे फळांची ओळख आणि ABCD chart. असे 3 चार्ट घेतलेले आहेत मित्रांनो आणि दररोज आम्ही साईला थोडं थोडं यातलं शिकवणार आहे. इथं बघू शकाल आशू संध्याकाळचा आवरावर करत आहे. आशू, संध्याकाळी येणार आहेस काय जत्रेला? का ग?
उद्या.
का उद्या का?
उद्या कीच बघायला.
नुसतं बाबांकडे पाहिजे, आमच्याकडे येतच नाहीये पोरग. होय का नाही? हा होय का नाही? कसं मुंडी हलवायला लागलंय बघा. होय ना? संध्याकाळी जाऊया काय आपण यात्रेला?
आज संध्याकाळी जायचंय.
बघूया जरा फिरूया मस्तपैकी. आज दुपारी काय मजा आली नाही.
कार्यक्रम आहे ना आज?
आहे की ते जागरण गोंधळ आहे, ते बघूया थोडा वेळ. हा
ठीक आहे ठीक आहे. किती वाजता आहे ते?
एक 8:30 वाजता आहे की.
ओके, बघूया जाऊया चालेल.
अहो खारी खाणार काय?
खातो की.
ठीक आहे, छान आहे बघा, गोड आहे, खाऊन बघा.
कोण मम्मीने दिल्या काय?
काल मम्मीने दिलं.
आशूने इथं पप्पाला आणि दादाला इथं खारीक दिलेली आहे. दादा खारीक गोड आहे का रे?
लय गोड आहे.
आशूच्या आईने दिल्यात. हा.
छान आहे, गोड आहे.
संध्याकाळी खायला इथं ॲपे तयार होत आहेत बघा.
Evening snack.
Evening snack. हे बघा ॲपे तयार झालेले आहेत. आता आम्ही सगळे मिळून याचा आस्वाद घेणार. दादा ॲपे खाणार काय?
हो खाणार आहे ना.
चला दादाला हे मस्तपैकी ॲपे देऊया. बघ कसे झाले ते सांग काय.
ओके ओके सांगतो.
संध्याकाळचा बेत होता आणि आशूने तयार केलेत रे. टेस्ट सांगायची कशी झाल्या.
बघतो हा. एक नंबर, उत्तम झाले, छान झाले त्यांना.
छान झाल्यात ना? ठीक आहे चल मी पण जाऊन खातो आता.
कढी बिडी आहे त्यात मध्ये छान लागायला लागले मला हे.
लागलाय ना?
हो.
ओके.
तुम्ही खाऊन बघ.
हा खाऊन बघ.
खूप छान छान गॉगल्स होते आणि हा गॉगल्स दादाला खूप आवडलेला आणि मी इथं ट्राय करून बघितला. यात्रेमध्ये हा माझा एक मित्र भेटला. हा त्याचा छोटासा बिझनेस बघून खूप चांगलं वाटलं आणि त्याच्याशी थोड्याशा आम्ही गप्पा मारल्या. सकाळी जेव्हा आम्ही आलतो ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त ही रात्री गर्दी होती. जागरण गोंधळाचा कार्यक्रम हा 8ला होता, परंतु 10ला पोस्टपोन केलेला आहे, त्यामुळं आम्ही थांबू शकलो नाही. दादा म्हणला चल आपण जाऊया. मंदिराला लायटिंग पण खूप छान केली होती. आणि चला आता शेवटी आपण इथं देवीला परत एकदा नमस्कार करूया. जाता जाता मस्तपैकी आम्ही इथं खाल्ली दाबेली. दादाला दाबेली खायची होती. चल तर मग दाबेली खाऊनच आपण घरी जाऊया.